नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाइव्ह न्युज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.
यानंतर मी शहाण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष माननीय न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांना विनंती करते, त्यांनी आपल्याशी संवाद साधावा, आपले विचार मांडावे. आपल्याला सांगायचं आहे की माननीय न्यायमूर्ती चपळगावकर यांचे मुख्य अध्यक्षीय भाषण याच मंडपात दुपारी साडेचार वाजता होईल. दुसऱ्या मंडपात त्यावेळी कोणताही कार्यक्रम नसेल. आम्हा लेखकांना काही सांगायचं आहे हा यानंतर मी शहाण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष माननीय न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांना विनंती करते, त्यांनी आपल्याशी संवाद साधावा, आपले विचार मांडावे. आपल्याला सांगायचं आहे की माननीय न्यायमूर्ती चपळगावकर यांचे मुख्य अध्यक्षीय भाषण याच मंडपात दुपारी साडेचार वाजता होईल. दुसऱ्या मंडपात त्यावेळी कोणताही कार्यक्रम नसेल. आम्हा लेखकांना काही सांगायचं आहे हा
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाइव्ह न्युज. धन्यवाद.